भारताच्या ग्रामीण समाजात लोणी साखर हा सहज उपलब्ध होणारा आणि पौष्टिक पदार्थ आहे. त्यामुळे सोप्या पद्धतीनं नैवेद्य करता येतो. जन्माष्टमीला बालकृष्णाला आवडेल असा सोपा घरगुती पण शुद्ध नैवेद्य दिला जातो. थोडक्यात लोणी साखरेचा नैवेद्य हा कृष्ण भक्तीतील आवड, शुद्धता, गोडवा या तिन्ही गोष्टींचं सुंदर मिश्रण आहे. तर आज आपण पाहणार आहोत शुद्ध आणि सात्विक पद्धतीने कसं आपण माखन मिश्री बनवतोय ते. इथे मी दुधाची जी साई आहे ती मी काढून ठेवली होती आणि त्यामध्ये दही लावून ठेवले होते. तर अशा पद्धतीनं भरपूर मी दुधाच्या शाईमध्ये दही मिक्स करून दही लावले होते. तर याच्यापासून आपण लोणी बनवणार आहोत. तर हे सर्व मिश्रण मी दोन बाउलमध्ये काढून ठेवले होते. ते सर्व मी शाई जी आहे, शाईचं दही ते मी भांड्यामध्ये घेतलेलं आहे. दही घुसळण्यासाठी मी इथे लाकडी रवीचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीनं दही मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे ते जास्त थंड आहे. तर अशा पद्धतीनं मी हे रवीमध्ये रवी घालून घुसळत आहे. पंधरा ते वीस मिनटं अशा पद्धतीनेच आपल्याला हे घुसळायचे आहे. अशा पद्धतीनं केल्यानंतर एकदम फ्रेश आणि ताजं आपल्याला लोणी मिळतं. अशा पद्धतीनं लोणी घुसळण्यास थोडासा वेळ लागतो, पण ताजं आणि एकदम असं सात्विक लोणी मिळतं आपल्याला फ्रेश असं. त्यामुळे नैवेद्याला देखील फ्रेश आणि ताजं असं लोणी आपल्याला मिळतं. तर अशा पद्धतीनं काढण्यासाठी वेळ लागतो म्हणून जर तुमच्याकडे दोन चमचे तूप असेल तर तुम्ही त्यापासून देखील लोणी बनवू शकताय. दोन चमचे तूप एका वाटीत घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तीन चार बर्फाचे तुकडे टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. तेव्हा अशा पद्धतीनं ते लोणी तयार होतं. तर तुम्ही बघू शकताय मी पंधरा ते वीस मिनटं घुसळल्यानंतर अगदी दाट असा लोण्याचा थर निर्माण झालेला आहे. असं मस्त बघा हे असं तयार झालं आहे. तर घट्ट असा भाग अशा पद्धतीनं आपल्याला पिळून काढायचा आहे आणि बाकीचं ताक एका साईडला आपल्याला करायचं आहे. तर अशा पद्धतीनं मी घट्ट घट्ट भाग लोण्याचा सगळा एका बाउलमध्ये काढलेला आहे. असं काढून घ्यायचं आहे. हे बघा किती फ्रेश आणि ताजं लोणी आपल्याला भेटलेलं आहे. एक छोटी वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये कृष्णाला नैवेद्य दाखवण्यासाठी त्या वाटीत तीन ते चार चमचे लोणी घ्यायचा आहे. एक खडी साखरेचा तुकडा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतला आहे. थोडासा जाडसर साखरेसारखा आपल्याला याला बारीक करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीनं. आता मिक्स केलेला साखरेचा एक चमचा भाग एक चमचा चमचाभर ह्यामध्ये घालायचा आहे. एक चमचा दुधामध्ये मी सात आठ केशरच्या काड्या घातल्या होत्या, त्या आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आता प्लेट लहान असल्यामुळे मला मिक्स करता येत नाही, तुम्ही व्यवस्थित असं मिक्स करा. अशा पद्धतीनं छान अशी ही माखन मिश्रीचा नैवेद्य जो कृष्णाला खूप आवडतो तो तयार आहे, सात्विक असा. तर इथे मी सजावटीसाठी केशरच्या वाटीतील तीन चार केशरच्या काड्या राहिल्या होत्या त्या लावलेत आणि त्यानंतर यावरती पिस्ताचे काप मी घातलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपण नैवेद्य करू शकतोय. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृष्णाला आवडणारं जे तुळशीचं पान ते सर्वात महत्त्वाचं आहे. असा अशा पद्धतीनं तुम्ही जन्माष्टमीला नैवेद्य करू शकताय. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा.